काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व महाराष्ट्रात सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व महानगरपालिका आयुक्त, नगर परिषदेचे सी ओ, जिल्हा परिषदेचे सी ओ यांच्या समवेत एक बैठक घेऊन महत्त्वाचे काही विषय विशद केले होते. त्यामधील एक विषय होता डीप क्लिनिंग ड्राईव्ह आणि मंदिर परिसर परिसर स्वच्छ करणे. तर या अंतर्गत आम्ही आज कोकण विभागात सुरुवात गणपतीपुळे पुळे इथून, जिल्हा रत्नागिरी इथून केली. आज आम्ही जवळजवळ सात जिल्ह्यातील प्रतिनिधी महसूल खात्याचे स्पोर्ट्स आणि कल्चरल इव्हेंटसाठी इथे जमा होतो आणि त्या अनुषंगाने आज आम्ही गणपतीपुळे इथून माझ्या समेत आज जिल्हाधिकारी रत्नागिरी, एस पी रत्नागिरी आणि सी ओ जिल्हा परिषद रत्नागिरी आणि इतर काही विभागातील अधिकारी देखील आहेत समवेत. आणि आम्ही इथून महास्वच्छता गणपतीपुळे येथील मंदिरातून डीप क्लिनिंग ड्राईव्ह सुरू केलेला आहे आणि याच पद्धतीने सर्व जिल्ह्यामध्ये आणि सर्व महत्त्वाच्या ठिकाणी आम्ही हे राबवू.
तिकडून तिकडून फोटो मंदिर आहे, मंदिर येत असेल फोटो पाहिजे.
या ना मग माझ्या सगळं.